तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
कल्याण पूर्वेतील चेतना स्कूलमध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, युवासेना व मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, हृदयरोग, शुगर, ई सी जी, मधुमेह, हाडांचे विकार, पोटविकार, डोळे आदींची तपासणी करण्यात आली व नागरिकांना मोफत औषधेही देण्यात आली. तसेच मोतीबिंदूचा त्रास असलेल्या नागरिकांना मोफत शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे अनिश वर्गीस यांनी सांगितलं. चेतना पाईपलाईन चक्की नाका येथील शेकडो नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला आहे. या शिबिराच्या आयोजनासाठी युवा सेनेचे विधानसभा उपाध्यक्ष अनिश वर्गीस, चंद्रसेन सोनावळे, युवा सेना विभाग अध्यक्ष ऋषिकेश गुप्ता, युवासेना विभाग समन्वय अक्षय शिर्के यांच्यासह अनिकेत काळे, श्रवण पाटील, प्रियांशू सिंग, रुपेश कडू, निखिल गाडवे, आदित्य गुप्ता, आकाश गोरडे, भगवान पाटील, कुणाल चिकणकर, सूरज विश्वकर्मा, रोनक दुबे, अंकित यादव, कृष्णा यादव, राम यादव, जमशेद अन्सारी आदींनी विशेष मेहनत घेतली होती.
आताच पावसाळा चालू आहे आणि या पावसाळ्यामध्ये अनेक आजार, डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, निमोनिया असे आजार पसर पसरत आहेत. त्याच त्यालाच गृहीत धरून युवासेनाचे पदाधिकारी अनिश वर्गीस आणि त्याच्या सगळ्या ग्रुपने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून या आरोग्य शिबिराचं या आयोजन केलेलं आहे आणि अनेक रुग्णांनी या ठिकाणी ई सी जी मोफत आहे, इतर जे काही आजार आहेत त्यांच्या गोळ्या, औषधं सगळे मोफत आहे. त्यामुळे अनेक रुग्णांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घेतलेला आहे. इथल्या परिसरातल्या सगळ्या नागरिकांनी या पावसाळ्या दिनी सतर्क राहण्याची गरज आहे. पाणी उकळून प्या आणि आरोग्याची काळजी घ्या, एवढंच या ठिकाणी म्हणणं.
Bureau report, Metro News, Kalyan.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.